हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आजचा व्हिडिओ जरासा वेगळा आहे. म्हणजे अगदी कमी प्रमाणात असल्या स्त्रिया आपल्याला दिसतील, पण हा पण प्रश्न आहे, बरेच लोकांचा प्रश्न आहे. हल्ली लग्न बरेच वेळेला मोडतात आणि त्याला हे एक कारण पण आहे. त्यामुळे मला वाटलं ह्याच्याबद्दल आपण थोडंसं बोलावं. स्त्रिया घराकडे का दुर्लक्ष करतात? सहसा आपल्या लेडीजांचं काय आहे बघा, आपल्याला लग्न झाल्यावर हो माझं घर असं असावं, असं करावं, कितीतरी आयडियाज असतात, स्वप्न असतात आणि आपण तर करतो. पण कित्येक वेळेला काही गोष्टीला आपण घरच्यांना मागे लागतो आणि नाही असं करायचं, हे करूया, करून घेतो आणि अगदी उत्तम प्रकारे आपलं घर चालवतो, घरचे लोकांवर प्रेम करतो. बरेच वेळेला त्या सगळ्या गोष्टींसाठी स्वतःला काही आवडणाऱ्या गोष्टींचं सॅक्रिफाईससुद्धा करतो. ह्या टाईपच्या स्त्रिया जास्त आहेत आपल्या समाजात. पण काही थोड्या स्त्रियांचं घराकडे लक्ष नसते. मुलाला शाळेतनं आलं की खायला आहे नाही माहीत नाही, ही कुठेतरी असते बाहेर. कधी कधी गेली की माहेरी गेली, इकडे गेली, कधी येणार हे सुद्धा घरच्यांना माहीत नाही. अशा वागणाऱ्या स्त्रिया पण आहेत. मग असं दुर्लक्ष करायला कारण काय आणि कधी स्त्रिया असं दुर्लक्ष करतात? अगदी कमी प्रमाणात आहेत ह्या, पण घडते. म्हणून मला वाटलं ह्या विषयावर आपण बोलायला पाहिजे. पहिली गोष्ट, मनाविरुद्ध लग्न झालेलं असेल, त्या मुलीला लग्नाची इच्छा नसेल किंवा ते पर्टिक्युलर मुलाबरोबर लग्न करायची इच्छा नसेल, तिचं आणि कोणाबरोबर तर लग्न करायची इच्छा असेल, पण जातपात कशासाठी तरी आईवडिलांनी तिला फोर्सिबली लग्न केलेलं असेल, अशा वेळी तिचं वागणं वेगळंच असते. तिला कधी हे आपलं घर आहे, ही माणसं आपली आहेत हे वाटतच नाहीये. का म्हणजे तिचे मनात आणि काहीतरी आहे, हे एक कारण असू शकते. आणि एक कारण म्हणजे मेनली तिचं बाहेर कोणाबरोबर तरी लफडं म्हणेन मी, का म्हणजे जे योग्य नाही त्याला आपण हा शब्द वापरतो. तिचं बाहेर कोणाबरोबर तरी संबंध असतील, ती त्या माणसाबरोबर कम्फर्टेबल तिला वाटत असेल, म्हणून तिला काहीतरी करून इथून आपण बाहेर कसं पडायचं हा विचार करत असेल. कधी कधी ती अयोग्य विचार पण करते, आपल्या नवऱ्याला मारून टाकणं, अमुक करणं वगैरे हे पण करतीये ती. पण ते करायचे आधी सुद्धा तिला कधी ही माणसं आपली आहेत, आपल्यावर प्रेम करतात, त्यांच्यासाठी आपण करावं काहीही वाटत नाही का? तिच्या मनात दुसरं काहीतरी असते. किंवा आणि एक कारण असू शकेल, मानसिकदृष्ट्या ती काहीतरी आजारी असेल, शारीरिकदृष्ट्या पण आजारी असेल. अशा वेळी तिनं मोकळेपणानं सांगावं, मला असं होते म्हणून डॉक्टरकडे जावं, औषध पाणी करावं, हेतनं तिला बाहेर पडू शकते ती. ह्याचे पेक्षा आणि एक म्हणजे तिला सासरी आल्यावर कित्येक वेळा सासरच्या रीतीभाती असतील, हे आवडत नसेल, तिला वाटत असेल सगळे लोकांनी मी म्हटल्यासारखं माझे अधिपत्याखाली वागायला पाहिजे, म्हणून पण ती असं वागत असेल. पण हे बघा, तुम्ही आधी काय करायला पाहिजे, लोकांची मनं जिंकायला पाहिजे आणि तुमचं योग्य असलं तर सगळे तुम्हाला एक्सेप्ट करतील, हो ती हे करते हे योग्य आहे म्हणतील. आणि हे सगळं करताना ह्या स्त्रियांना आपण कसं ओळखायचं? पहिली गोष्ट म्हणजे त्या खूप खोटं बोलतात. तुम्हाला न कळत त्यांचे फोन चालू असतील, कोणालाही कोणाशी बोलत असतील, त्या खोटं भरपूर बोलतात. त्यामुळे सारखं ही स्त्री खोटं बोलत असली हे तुम्हाला लक्षात आलं ते तुम्ही जरा लक्ष द्यायला पाहिजे. खोटं बोलणं हे पहिलं. आणि दुसरं, ती कुठेही बाहेर गेली, आता आपल्याला अंदाज असतो, आता आपण भाजी आणायला जातो, जाऊन घरी यायला किती वेळ लागतो आपल्याला माहीत आहे किती वेळ लागतो, त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागला. कधी गेले की 2-4 तास पत्ताच नाही तिचा.
असं काही होत असलं तरी आपण जरासं काळजी घ्यायला पाहिजे. तुम्ही संशय घेऊ नका, तुम्ही काही तर खरोखर फाइंड आउट करा. का म्हणजे संशय घेणं योग्य नाही. एखाद वेळेस आपण बाहेर जातो, कोणी आपली मैत्रीण एकदम आजारी पडली आहे वाटते किंवा कोणाचा ॲक्सिडेंट झालेला असते, आपण त्याला उचलून दवाखान्यात नेऊन हे करणं हे चांगलं आहे, असं करतो अशा वेळी. आणि अशा वेळी आपण काय करायचं, हल्ली तरी फोन आहे, आपण फोन करून सांगू शकतो. आणि एक मेन बघा, तुम्ही कधी फोन केला तरी ते फोनवर तुमच्याशी बोलायला उत्सुक नसतात आणि किंवा त्यांचा फोन कायम एंगेज लागतो, हे कारण पण असू शकते. आपण इंदूरचं सोनमचं बघितलं, लग्न ठरलेलं होतं, नवरा किती वेळा फोन करत होता तरी ती म्हणायची मला वेळ नाही बोलायला, वेळ नाही भेटायला, बोलावलं तरी भेटायचं नाही. हे खरं एक कारण होतं. तो बोलला पण होता आईशी, तेव्हा आई म्हणाली नाही, एखादा लोकांना आवडत नाही लग्नानंतर व्यवस्थित, त्यामुळे हे सरळ मार्गाने गेले हे तो विचार केला नाही. पण कित्येक वेळेला इवन लग्न ठरल्यावर पण तुम्ही काळजी घ्यायला पाहिजे. सहसा लग्न केल्यावर ठरल्यावर काय होते, एकमेकांना भेटायला बोलायला आवडत असते, पुढचं काय आपल्या आयुष्याच्या काही रूपरेषा ठरवायच्या असल्या, अशा वेळी समोरची व्यक्ती, ती मुलगा असेल मुलगी असेल, फार इंटरेस्टेड नाही, आपल्या आयुष्याबद्दल काही बोलायला तयार नाही किंवा इंटरेस्टेड नाही, वेळ नाही म्हणते, अशा वेळी पण आपण जराशी काळजी घ्यायला पाहिजे. हे का मी व्हिडिओ करते म्हणजे आपल्याला वेळचे वेळी कळलं, लग्नाआधी कळलं की व्हेरी गुड, तुम्ही नंतर दोघंही तुमचे निर्णय बदलू शकता. कधी कधी कळत नाही, लग्नानंतर कळलं मग तिला उगीच हे करण्यापेक्षा अगदी मुलाबाळं व्हायचे आधी तुम्ही वेगळं झालात का नाही, खूप फायद्याचं आहे. नाही ते काय होते, मुलाबाळं झाल्यावर वेगळं झालात की ते मुलांची काय चूक आहे हो. मुलाला दोघंही पाहिजेत, आई पण पाहिजे बाबा पण पाहिजे, त्यामुळे नंतर हे खूप जड जाते. त्यामुळे आज मी या स्त्रियांसाठी व्हिडिओ करते, पुरुषांचा पण करेन मी पुढे थोडे दिवसांना. त्यामुळे स्त्रियाही पण, तुम्हालाही मी आधीच सांगते, आपल्याला मन नाही त्या व्यक्तीशी लग्न करायला, करू नका. आई वडिलांना सांगा. आई वडील ऐकले नाही, समोरच्या व्यक्तीलाच सांगा. त्याला तुम्ही जरासं सांगा, मला आवडत नाही, आई वडील फोर्स करतात, त्यामुळे तुम्ही नकार द्या म्हणून. असं सुद्धा तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. पण एकदा आपण लग्न केलं की आपलेत म्हणतात हे सात जन्माची साथ असायला पाहिजे म्हणून. त्यामुळे लग्न केलं तर मात्र आपण मनानं, शरीरानं, विचारानं, सगळ्या गोष्टीनं दोघांनी एक व्हायला पाहिजे. मग कुठेही आपले असे विचारात हे येता कामा नये. काही विचार जमले नाही, दोघंही डिस्कस करा, कोणाचं योग्य आहे तर फॉलो करा. पण कोणाचंही मनात नसलं की मोकळेपणानं सांगा. आणि सांगितलं नाही तरी मी आत्ता सांगितलेल्या गोष्टी तुम्ही जरा लक्षपूर्वक बघा आणि आपलं जीवन सुखाचं, आनंदी करा. आपल्याला ह्याच्याशिवाय आणि काहीही सुचत असलं किंवा आपण बघितलेलं असते, आजूबाजूला असेल कुठेही, ते मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.